नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना चालू झाल्यानंतर अनेक महिला भगिनींनी या योजनेचा लाभ घेतला आहे. यात अनेक अपात्र महिलांनी देखील या योजनेचा लाभ घेतलेला आहे. पात्र महिलांनाच लाभ मिळावा यासाठी सरकारकडून आता कठोर पावले उचलली जात आहे. प्रत्येक महिन्याला लाडकी बहीण योजनेबाबत आता आणखी नवनवीन अपडेट आपणासमोर येत आहेत. या योजनेच्या निकषात न बसणाऱ्या मात्र तरीही लाभ घेणाऱ्या महिलांना योजनेतून बाहेर काढण्याच्या हालचाली सुरू आहेत. ज्या महिला विविध सरकारी योजनांचा लाभ घेतात आणि ज्यांचे उत्पन्न 2.5 लाखाहून अधिक आहे त्यांचा या योजनेतून पत्ता कट केला जाणार आहे. लाभार्थी महिलांचे उत्पन्न 2.5 लाखाहून अधिक आहे की नाही हे तपासण्यासाठी राज्य सरकारकडून प्राप्तिकर विभागाची मदत घेतली जाणार असल्याची सुद्धा माहिती मिळत आहे. योजनेत पारदर्शकता राहावी यासाठी लाडकी बहीण योजनेतील लाभार्थी महिलांना आता ई